नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललो बघा रानात आज. तर बघा प्रिन्सला पण आज घेतले, वाजलेल्या बरोबर पाच. सगळं आता नाव का इथनं हरभऱ्याची भाजी न्यायची. इथं आमच्या मावशीचं रान आहे बघा, इथं आहे, त्या इथं आहे. तर येताना आम्ही नेणार आहे. तर तेव्हा समोर बघा किल्ले मच्छिंद्रगड दिसतोय बघा. बघा तुम्हाला असं बैलगाडी आमच्या भागात दिसते त्या आहे का?
काय या?
प्रियंकाच कसं आहे, पाच वाजले का नाही, पाच साडेपाच चार वाजले की इकडच्या रानाच ध्यान होतं. का होतंय तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघा, तुमच्या लक्षात येईल का म्हणून ध्यान होतं इकडल्या रानात. तर फायनली आपण आपल्या रानापाशी पोचलोय. तर बघा तुम्हाला किल्ले मच्छिंद्रगडच्या पायथ्याशी आपलं रान आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे. आणि पोचलोय रानापाशी. तर बघा यांचं काय घ्या चाललंय, काय आणतं पाण्याची बाटली. ए प्रिन्स बाळा वर बघ की, प्रिन्स वर बघ की रे, ए ए ए ए आगाव आगाव.
टोपी काढली तर चालत्यात. टोपी
चला चला बघूया तर कशाला आलोय आपण, बघूया. चला तर या या लवकर आवरा घेतो या.
मोटर घ्या तुम्ही अगं.
आणि पण पाच मिनिटात जायचं आहे.
नाही तर प्रिन्सला घ्या.
पाण्याची बाटली नेऊन काय आणायचं काम आहे का?
ठीक आहे.
शेंगा आता आली का तरी बघितलं पाहिजे का नाही. आत्ताशी कवळे शेंगा असतील, या फुलं आली होती नुसती त्या दिवशी. चालू आहे पाणी चालू आहे. सूर्याकडे बघायचं नाही दादा, रानात आली म्हणा आम्ही. हाय मित्र, पाणी चालू आहे, पाणी सोडलेलं आहे. हाय का? त्या दिवशी एवढ्या नव्हते शेंगा, आता बघा की ते हे काय बघा, हो का सूर्य बघा. इकडं आहे ते जास्त इकडे सगळीकडं सगळी फुलं होती ते सगळं शेंगा दिसायला लागले. पण अजून हुडकून हुडकूनच आपल्याला घ्यायला लागतं. मग काय झालंय बघा, असं झालंय. आता ह्याला लागवड टाकली आपण, आता कुळवून घ्यायचा आहे. ऊस लागलाय पडायची, तिथं मोठा झालाय तिथं. पायाकडे बघ, पायाकडे हाय त्या का तरी? हा हुडकून हुडकून बघ. आत्ताशी कवळ्या आहे त्या. काय म्हणते त्याला, कवळ्याला काय म्हणते ती?
चिंब चिंब
हा चांगलं लागतो ना ती पण.
चांगलं लागतं पण शेंगा महत्वाचं.
बघा प्रिन्सन आम्ही बसलोय दोघं जण इथं आता. बघा पाणी पण लावलंय रानाला मागणं बघा काय पाणी कारखान्यात असते थोडंसं चालू आहे. आणि प्रियंका सोगा इकडे चाललंय शेंगा तोडायला. बघा अजून कवळ्या येते आता जरा पुढच्या एक दोन तीन दिवसात शेंगा सगळ्या चांगल्या येणार आहे त्या. दादा वर बघ की रे बाळा म्हणा रानात आलोय. आलेल्या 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 तेवढ्या तोड आलेल्या का तरी बऱ्यापैकी. हा एक दोन एक दोन चांगले आले असले तेवढी घेन आणि शिंब करायचं असलं तर थोडे घे का नकोच.
नको नको.
लय खेळायचं बघा प्रिन्स म्हणाव आम्ही रानात आलोय, मम्मी आमची शेंगा तोडायला लागले इकडे बघा माग नाही का. हा कधी बोलणार दादा तू सांग की रे. नमस्कार मित्रांनो कधी म्हणणार प्रिन्स. सूर्याकडे लय बघतोय हो बघा. हाय कवा तिकडे बघा
कर्ण कर्ण सूर्यपुत्र होता, सूर्यपुत्र.
कर नाही स्वी सूर्यपुत्र कर्ण सूर्य बघत होता.
बघत नव्हता काय?
इकडे जरा जास्त दिसते त्या काय गेले तिकडे तोडायला. प्रिन्सला घेऊन काय फिरायला शक्य नाही सगळीकडं आणि ते लय दमी होतं, धडपाडतोय धडपाडतोय घेऊन देत नाही काय नाही. आहे की नाही ए दादा हे झालं का नाही गावल्या का नाही? बोकेस त्या गावल्या
थोडंच सापडलं ते
हातात घे की बाबा.
काय.
आलेले आहेत सगळे
हम्म
बाळाला. पाणी पाच जरा त्याला
प्रिन्स प्रिन्स पाणी. पापा पापा पापा
पाणी पा पाणी प्या बाळा.
नको.
हळू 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 ठसका लागेल.
अरे पे की पाणी थोडं
हळू हळू पे बाळा, हळू हळू प्यार.
पाहिजे का नको पाणी?
सांडू का शर्टाव सांडलं तर आपणच पिलीशी.
नकोच मग काय करायचं
मी अवघडून गेलोय की आल्यापासून धर की पण पाणी पण सोडले. आता पाणी बंद होईल थोड्या वेळानं. इरिगेशनचं पाणी असते म्हणून चालू आहे. थांबली ती बघा. ए प्रिन्स झालं का? ए ए आगाव चला चला म्हणा आता घरी निघालोय. व्हिडिओमध्ये बोलत जात ती म्हणते एकानं काम करायचं आणि एकानं व्हिडिओ करायचा आणि व्हिडिओ करून नुसतं पोटाला काय खायचं. काय तुझा सपोर्ट नाही मला मूर्ख कुठले. प्रिन्स मम्मीचा सपोर्ट नाही व्हिडिओमध्ये आम्हाला कुठल्याच.
असलं धरायला
चला आता घरी, आता उशीर झालाय.
भाजी.
राजा तू.
थोडं करा.
आता भाजी कॅन्सल, उशीर झालेला आहे. अं, चालू आहे ना मोबाईल आता.
हेच मला पटत नाही.
काय अंधार पडत आलाय, अंधार. स्माईल द्या, स्माईल द्या व्हिडिओ.
आता कसं मोबाईल.
आपण आता आलोय माग घरापाशी आणि प्रिन्स बघा काय केलंय. जाऊ बरं डोळ्या हो का, हो का डोळ्यात डोळ्यात घाण जाते म्हणून हो का, आहे का ना, हसतंय पोरगं आमचं, आहे का शेळ्या शेळ. आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नाही, काळीच नाही.
काय कुणाच्या तर बसली असेल.
बसायला कालवण आपण.
हा, बसायला लागली रातच्या.
हा, सवय लागली ग तिला अकराळी बसून बसून.
मनानेच बसायला लागले त्या.
वाज येतोय नाही.
एकदा बघ नंतर.